छत्रपती संभाजीनगर जळगाव महामार्गावरील सिल्लोड तालुक्यातील भवन गावाजवळील पुलाचे काम अनेक वर्षापासून सुरू आहे. मात्र सदरील पुलाचे काम कासोगतीने सुरू असल्याने व पुलाचे कठारे तुटले असल्याने यावरून येण्या जाण्यासाठी प्रवाशांना जीवाची कसरत करावी लागत आहे व स्वतःचा जीव धोक्यात घालून सदरील पुलावरून प्रवास करावा लागत आहे. सदरील पुलावरती मोठे मोठे खड्डे पडलेले आहेत व आजूबाजूला कठारेही तुटलेले असल्याने व खड्डे असल्यामुळे सदरील प्रवास करताना प्रवाशांना आपला जीव मुठीत घेऊन सदरील पुलावरून प्रवास करावा लागत आहे. याकडे संबंधित अधिकाऱ्यांचे दुर्लक्ष असल्याचे चित्र दिसून येत असून याकडे संबंधित अधिकाऱ्यांनी लक्ष देऊन सदरील पुलाचे काम जलदगतीने करावे व सदरील पुलावरील मोठे मोठे खड्डे लवकर दुरुस्त करण्यात यावे, अशी मागणी या रस्त्यावरून प्रवास करणाऱ्या वाहन चालकांनी आज दिनांक 4 मार्च संध्याकाळी 5 वाजता सदरील माहिती माध्यमांना दिली आहे व सदरील रस्त्याकडे लवकरात लवकर लक्ष घालून सदरील रस्त्याची दुरुस्ती करण्यात यावी, अशी मागणीही स्थानिक प्रवाशांनी की माध्यमांकडे केली आहे.